नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मेथी आणि बटाट्यापासून एकदम मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. त्यासाठी बघा, मीडियम आकाराचे 2 बटाटे घेतलेले आहेत. त्याचे साल काढून स्वच्छ धुवून अशा पद्धतीचे तुकडे केलेले, छोटे छोटे थोडे केले तरी पण चालू शकते. आणि ही जी दाखवते नाही, 4 ते 5 लोकांना पुष्कळ होतं. ह्यासाठी साहित्य दाखवते पहिले मी तुम्हाला. छोट्या आकाराचे 2 टोमॅटो घेतले होते, त्याचे बी काढून बघा असं मी कट करून घेतलेले आहेत. मीडियम आकाराचे 2 कांदे घेतलेले, ते पण असे कट करून घेतलेले आहेत. 7 ते 8 काजू घेतलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 7 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. तर हा एवढा मसाला मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. लोखंडी तवा आहे बघा, त्याच्यामध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे मी बटाटे सोडून घेणार आहे. गॅस आहे मीडियम आणि ह्या बटाट्यांना काय करायचं, आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. गोल्डन कलरवर घ्यायचं भाजून. मस्त बघा असे भाजले गेलेले आहेत. आता हे मी काढून घेते. तव्यामधनं बघा बटाटा मी काढून घेतलेला आहे आणि तेल मी काढून घेतले आणि त्याच्यामध्ये मी एकच चमचा फक्त तेल ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये ना मेथी स्वच्छ धुवून मी कापून घेतली होती. मेथी आपल्याला ह्याच्यात काय करायचं, हलकीशी परतून घ्यायची, जास्त नाही. एक छोट्या आकाराची जुडी होती आणि त्याची देठं घेतली नाहीत, पाणी हे घेतले, पानं पानं घेतलेले आहेत. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे अशा पद्धतीमध्ये. मेथी काय जास्त अशी मी बारीक कापलेली नाही आहे, छोट्या आकाराची जुडी होती, नुसती पानं पानं आणि एखाद्या एखाद्या ह्याच्यामध्ये पण देठ पण आहे, कवळं कवळं घेतलेलं आहे बघा. आता ह्याला मी साईडला काढून ठेवते. मिक्सरला मी मसाला बारीक करून घेतलेला आहे, पाण्याचा वापर मी बिलकुल सुद्धा केलेला नाही आहे. कढई मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी, तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल, आणि गरम होऊन देऊया. तेल बघा गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचं छोटा एक चमचा जिरं. जिरं चांगलं भाजून घेऊया. ह्याच्यामध्ये तुम्ही गरम मसाला पण टाकू शकता. तर कोणता टाकायचा, तर एक मसाला विलायची, एक दालचिनी, 2 लवंगा, 2 मिरी टाकली तरी पण चालू शकते. मेथीच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. मेथी मसाला बी आता मध्ये अपलोड केला आहे, खूप चविष्ट झाला आहे, त्याची लिंकसुद्धा ह्या रेसिपी खाली भेटेल. जिरं बघा चांगलं आपलं भाजलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणारे 2 सुक्या मिरच्या आणि एक मीडियम आकाराचा कांदा चॉपरला मी बारीक करून घेतलेला आहे. कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा चांगला भाजला गेलेला आहे. गॅस करणार आहे मी थोडंसं बारीक. त्याच्यामध्ये आता मसाले टाकून घेऊया. 1 चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, तिखटवाली पण आहे आणि कलरवाली पण आहे. छोटा अर्धा चमचा जिरे पावडर आहे, छोटा अर्धा चमचा धने पावडर आहे, गरम मसाला पावडर 1 चमचा आहे छोटा, थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळं टाकून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलं होतं ना, हे टाकून घेऊया.
आपण जी मिक्सरला बारीक केली होती ना पेस्ट, ती सगळे मी टाकून घेतलेली आहे. आता याला काय करणार आहे, मीडियम गॅसवर एक 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घेणार आहे. मसाला बघा तेल सुटस्तवर चांगला मी परतून घेतलेला आहे. जेवढं होता होईल एवढं चांगला असा परतून घ्यायचं, म्हणजे आपली ही जी ग्रेव्ही जी बनवतो ना ही छान होते. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करा जरूर. ही रेसिपी कशी वाटली ही पण मला कमेंट करून सांगा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्यात आपण मसाला बारीक केला होता ना त्यात मी पाणी घातलेलं आहे, थोडंसं थोडंसं म्हणजे एक अर्धा ग्लास घातलेला आहे. मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेला आहे. गॅस करणार आहे बारीक आणि एक 5 ते 7 मिनिटासाठी ह्याला चांगलं शिजून देणार आहे. बारीक गॅसवर बघा 5 ते 7 मिनिट मी झाकण ठेवलं होतं. बारीक गॅसवर ठेवायचं कारण जर कढई पातळ वगैरे असेल तर खाली लागेल वगैरे. तुम्हाला जर हवा असेल का नाही तर ह्याच्यामध्ये 2 चमचे तुम्ही क्रीम पण टाकू शकता. दुधाची साय घरातली जर असेल ना तर ती पण टाकू शकता ह्याच्यामध्ये बघा. आता ह्याच्यात टाकणार आहे हे बटाटे जे आपण फ्राय करून घेतले होते, ह्याला फ्रायच करून घ्यायचे, खूप छान लागतात. ह्याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये ना कोमट पाणी मी टाकणार आहे. पहिला आपण अर्धा ग्लास टाकलं होतं आणि परत बघा मी अर्धा ग्लासाला कमी टाकलेला आहे. आता काय करते माहिती आहे का, गॅस वाढवलेलाच नाहीये. परत आपण ह्याच्यावर एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवूया. आणि हा मोठ्या बर्नेलचा गॅस आहे. बारीक गॅसवर बघा 5 मिनिटं फक्त मी झाकण ठेवलं होतं. एखादा चमचा जरी तुम्हाला जर मलाई नसेल टाकायची तर तुम्ही दही टाकलं तर चालेल, पण दही अजिबात आंबट नसावं. आंबट जर असेल का नाही तर मग त्याची तशी चव येणार नाही. मस्त असं झालेलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये आपण जी मेथी घेतली होती ना परतून, ती टाकायची. परतायची बघा अशी, आता जास्त अशी तुम्ही परताल, नुसती हलकीशी आपली परतून घ्यायची. आता ही सगळी मी टाकून घेते. मेथी बघा टाकून घेतलेली आहे. मिक्स करायचं व्यवस्थित. मस्त असे बघा मिक्स करून घेतलेले आहे. मेथीची कशी माहिती आहे का, छोटी जोडी होती आणि एवढी भाजी होती 4 ते 5 लोकांना ना पुष्कळ होते. गॅस बिलकुल वाढवायचा नाहीये. आता एक 5 ते 7 मिनिट परत झाकण ठेवायचं. झाकण काढून घेऊया. बघा मस्त असं झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये 2 चमचे बघा बटर टाकणार आहे. मिक्स करून घेऊया. खूप चविष्ट लागते बघा, करून बघा. तुम्हाला मी खूप रेसिपी अशा वेगवेगळ्या पद्धतीने दाखवते आणि काय काय करू शकता ते पण मी तुम्हाला सांगते. तर अशा पद्धतीत तर तुम्ही जरूर एकदा रेसिपी करून बघा, एकदम चवदार अशी. आणि मेथी कशी आता खूप भेटते ना, तर अशा पद्धतीत बघा झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.